नमस्कार मित्रांनो, रासायनिक खताच्या विक्री व्यवहारामध्ये पारदर्शकता यावी यासाठी डिजिटल पॉस मशीन खत विक्री करणाऱ्या जिल्ह्यातील १,८७८ दुकानदारांना दिली जाणार आहे. 7 वर्षापूर्वी दिलेली पॉस मशीनचा वापर थांबणार आहे. त्या जागी हाताळणीस सुलभ असणारे अँड्रॉइड मोबाईलचा लूक असणारे नवे मशीन खत विक्रेत्याच्या काउंटरवर दिसणार आहे. खताची विक्री आणि नोंदणी याचा कागदोपत्री ताळमेळ घालून अनुदान लाटण्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्यासाठी पॉस मशीनद्वारे विक्री हा पर्याय पुढे आणला आहे. खताचा साठा, पुरवठ्याचे संतुलित प्रमाण, खताच्या अनुदानाची नेमकी रक्कम मिळणे, विक्री व्यवहारामध्ये पारदर्शकता यासाठी हे मशीन उपयोगी ठरेल. तर 44 प्रकारची खत विक्री यामध्ये जिल्ह्यात अनुदानावर प्राधान्याने 44 प्रकारच्या खताची विक्री होते. यामुळे युरिया, DAP, MOP, SSP यासह संयुक्त खते अशी विविध खते आहेत. या खताची पॉस मशीनद्वारे विक्री झालेली नोंद नेमकेपणाने होते. त्यामुळे कंपन्यांना अनुदान तत्काळ मिळू शकते, तसेच साठा समजणे शक्य होईल. तर नवीन मशीनचे वैशिष्ट्ये काय आहे ते बघू. सध्या वापरात असलेली मशीन थोडी मोठी आहे आणि पॅड व स्क्रीन लांबीला जास्त आहे. नवीन डिजिटल मशीन हाताळण्यास सोपी आहे. वायफाय कनेक्टिव्हिटीची सोय असून स्क्रीन टचमुळे कामाचा वेग वाढणार आहे. मेमरी कार्ड्सची सोय आहे, त्यामुळे भरपूर डाटा स्टोअर करता येणार आहे. कॅमेरा बसविलेला आहे. ब्लूटूथद्वारे स्वतंत्र प्रिंटिंग जोडता येते अशी सोय आहे. याची किंमत सुमारे 20,000 रुपये आहे. एकूण 3,75,60,000ची मशीन वितरित केली जाणार आहे. तर विविध खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांच्या वतीने विक्रेत्याच्या दुकानदारांना हे मशीन दिले जाणार आहे. विक्रेत्यांना मशिनीमुळे विक्री सेवा उत्तम गतीने करता येणार आहे. मशीन वाटप फेब्रुवारीपासून करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.